नळदुर्ग येथे 24 फेब्रुवारी रोजी श्री संत रोहिदास चर्मकार समाजसेवा मंडळाच्या वतीने श्री संत रोहिदास महाराज यांची 647वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सालाबादप्रमाणे याही वर्षी नळदुर्ग शहरात श्री संत रोहिदास चर्मकार समाजसेवा मंडळाच्या वतीने 24 फेब्रुवारी रोजी संत रोहिदास महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक बसवराज धरणे, पत्रकार विलास येडगे यांच्या हस्ते श्री संत रोहिदास महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी श्री संत रोहिदास चर्मकार समाजसेवा मंडळाचे नळदुर्ग शहराध्यक्ष शंकर वाघमारे, उपाध्यक्ष लक्ष्मण कांबळे, बालाजी दस, सचिव सौदागर अंगोले, विठ्ठल कांबळे, ज्योती दस, सामाजिक कार्यकर्ते संजय विठ्ठल जाधव, संभाजी कांबळे, मारुती घोडके, शहर भाजपचे माजी अध्यक्ष पद्माकर घोडके, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख ज्ञानेश्वर घोडके, बाबू गायकवाड, गजानन हळदे, बबलू दस, रणजित डुकरे, नवल जाधव, बाळू वाघमारे, अमोल कांबळे, मारुती कांबळे, अनिल कांबळे, बलभीम घोडके, महेश वाघमारे, किरण दुस्सा, सोनू कोकरे, विष्णू वाघमारे, सुभाष कांबळे, दिलीप गवळी, गोविंद दस, आदर्श कांबळे, गोपाळ वाघमारे यांच्यासह चर्मकार समाज बांधव उपस्थित होते.